दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. अरे Kinjal पोचली का रे? शलाका ओंकारला विचारतात. अगं आता कुठे आई, उद्या पोचेल ती पहाटे. ओंकार समजावत म्हणाला. हो का? तिचा काही मेसेज आला का? विमानात फोन बंद ठेवावा लागतो ना आई, ती पोचली की करेल फोन म्हणाली. तू उगाच काळजी नको करूस, अजून बराच वेळ आहे, होईल, इमिग्रेशन सर्व करण्यात बराच वेळ जाईल. मी सांगेन तिचा फोन आला की. ओंकारची जरा चिडचिड होत होती कारण त्यालाही राहवत नव्हते. इतका वेळ झाला होता Kinjalचा ना फोन ना मेसेज. तिचा शेवटचा आलेला मेसेज तो सारखा सारखा वाचत होता आणि अजून वेळ आहे पोचायला असे सांगून स्वतःच्या मनाला समजावत होता. आजची रात्र कशी काढणार? तो एक दुसरा प्रश्न होता, कारण Kinjal तर सकाळी पोहोचणार सॅन फ्रान्सिस्कोला. तो परत परत तिचा वेळापत्रक बघत होता. हॉटेलवर पोहोचेल तेव्हा कुठे मला कॉल करेल. कधी दूर दूर, कधी तू समोर, मन हरवते आज का? काहे कसे होते असेही आस लागे जीवा. कसा सावरू गमी आवरू स्वतः, दिसे स्वप्न काहे जगताना मला. आभास हा छळतो तुला, छळतो मला. आभास हा. Kinjalच विमान सॅन फ्रान्सिस्को लाल होते. एअरपोर्ट जगातलं सातवं मोठं एअरपोर्ट असल्याने गर्दीही तशीच होती. Kinjal बाहेर येऊन आधी फोन सुरू करते, ओंकारला मेसेज टाकते आणि बॅग घ्यायला सांगितलेल्या काउंटरवर पोचते. बॅगची वाट बघत असताना सारखा ती आपला फोन बघत असते, Onkar online आहे का म्हणून. ओंकारचा रिप्लाय नसतो आलेला. ती स्वतःला समजावत असते, झोपला असणार ना. तितक्यात तिचा फोन फ्लॅश होतो. ती बघते तर ओंकारचा मेसेज असतो. तिला इतका आनंद होतो, लगेच टाईप करते. मला वाटलं झोपला असशील. नाही, तुझ्या मेसेजची वाट बघत होतो. मग कसं आहे सॅन फ्रान्सिस्को? नवीन सिम घेतलीस का? नाही अजून, बॅग घ्यायच्या आहेत, मग सिम घेईल. Kinjal तिथेच उभी राहून ओंकारशी बोलत बसते. बाकी सर्वांच्या बॅग घेऊन ते निघूनही जातात. ही आपली फोनवरच तिच्याच 3 बॅग फिरत असतात.
ओंकारशी बोलून झालं की ती रियाला मेसेज करते. रिया तिला तिच्या हॉटेलवर जायला सांगते आणि ती तिला उद्या कुठे आणि कसं भेटायचं सर्व सांगेल असे सांगते. Kinjal हॉटेलवर संध्याकाळी पोचली. प्रवासाने खूप थकली होती. फ्रेश होऊन घरी फोन लावायचा विचार करते, पण तिला बेडवर पडल्या पडल्या झोप लागते. रात्री ओंकारच्या फोननी तिला जाग येते. ओंकारचा व्हिडिओ कॉल असतो. तिकडे सकाळ होती. ओंकार ऑफिससाठी तयार झाला होता. त्याला असं हसताना फ्रेश बघून किंजलचा सर्व थकवा निघून जातो. ती उठून बसते आणि त्याला सर्व सविस्तर सांगत असते. ओंकार तिला थांबवतो. Kinjal, तू काय घातलं आहेस? ओंकार निरखून बघत म्हणतो. Kinjal तिने घातलेलं शर्टकडे बघते आणि त्याला काय झालं विचारते. ते माझं शर्ट आहे ना Kinjal, मी सकाळपासून पूर्ण कपाट पालथं घातलं, ते शर्ट घालायच होतं मला आज म्हणून. Kinjal ते ऐकून नजर चोरते. तू माझं शर्ट का नेलं आणि ते तू मला दिलं होतं विसरलीस का? इतकं काय त्यात, मी अजून किती तरी शर्ट दिलेत ना तुला, त्यातला कोणताही घालायचा, पण हा माझा आवडता आहे ना Kinjal. हे तू मला दिलेलं पाहिलं गिफ्ट आहे माझ्यासाठी, खूप स्पेशल आहे. का असं केलंस? मला सांगायचं ना, माझं स्पेशल शर्ट तू असं रात्री घालून झोपलीस. Kinjal काही विचार करत म्हणते, सॉरी, मला नव्हतं माहीत तुला हे इतकं आवडत, जुनं झालं ना रे आता, म्हणून सांगता आणलं मी. जुनं? वेड लागलं का तुला? मी मरेपर्यंत वापरेल त्याला, मी खूप जपून वापरतो त्याला. ओंकार जरा चिडलेला. मला ना हे घालून झोपली ना असं वाटलं तू इथेच आहेस माझ्याजवळ, तुझ्या कुशीत झोपल्यासारखंच वाटलं, ह्यात ना अजूनही तू आहेस असं वाटत. मला नव्हतं माहीत तुला इतकं आवडतं, मी तर माझी सोय व्हावी म्हणून. ओंकार तीच बोलणं ऐकून शांत होतो. Kinjal का घेऊन गेली कळल्यावर तो स्वतःशी हसतो. वेडा बाई, मला सांगायचं ना, मी दुसरं शर्ट दिलं असतं. हम्म, Kinjal collar हातात धरत नाराज होत म्हणते. पण तू रोज घालू शकतेस हा, झोपताना घातलंस तरी चालेल, एकदम स्मार्ट दिसतेस, अगदी माझ्यासारखी हँडसम. ओंकार हाताने छान म्हणून हातवारे करून सांगतो. नक्की, Kinjal अगदी आनंदाने म्हणाली, पण तू खूप जपून वापरतोस म्हणाला ना. मला तू जास्ती वापरताना दिसला नाहीस तर वाटलं तुला आवडत नाही. हम्म.
जपून वापरतो आहे ते खूप महत्वाचं माझ्यासाठी, पण तुझ्यापेक्षा जास्ती नाही. घाल तू. आणि सॉरी तुला झोपेतून उठवलं, झोप तू. नाही, आता नाही झोप येत आहे. मी तुला माझी रूम दाखवू? Kinjal अगदी उडी मारत बेडवरून उठली आणि लहान मुलाला आपली नवीन खेळणी दाखवताना आनंद असतो तशी ती त्याला आपली रूम दाखवते. इथे ना कॉफी मेकर आहे, तू मला बनवून दिली असतीस ना रे कॉफी इथे असता तर. आणि हे बघ किती मोठी आहे. इथे ना एक बाल्कनी आहे आणि तिथे कॉफी प्यायला छान खुर्ची टेबल आहे. तू इथे असतास ना तर तुझ्या सोबत मी रोज मावळता सूर्य बघत कॉफी घेतली असती. आपण खूप गप्पा मारत बसलो असतो ना. छान आहे ना? हो, पण मी तिथेच आहे ना तुझ्यासोबत. हम्म. आणि ना रूममध्ये टीव्ही पण आहे. तुझ्या सोबत टीव्ही बघत मी रोज तुझ्या कुशीत झोपले असते. Kinjal, मला ऑफिस आहे, तू झोपायच्या गोष्टी नको करूस. हा, अरे मला लक्षात नाही राहिलं. थोडी सवय व्हायला वेळ लागेल ना. आणि हे बघ, बाथरूम किती मोठा आहे, इथे बाथटब पण आहे. वा, खरंच यार, मी तिथे असायलाच पाहिजे होतो यार. मग आपण दोघे. काय? Kinjal डोळे मोठे करून त्याचे वाक्य पूर्ण होण्या अगोदरच म्हणली. Onkar नुसतं दात काढून हसत होता. मग म्हणतो, झालं का तुझं दाखवून? आता मला सांग मी कसा दिसतोय? आज माझी खूप महत्वाची मीटिंग आहे आणि म्हणून मला तो निळा शर्ट घालायचा होता, पण काय आता तो तुझ्यापाशी आहे. Onkar, तू ना खूप खूप छान दिसतोय. ऑल the best. मला माहीत आहे तुझी मीटिंग छान जाईल. Kinjal त्याला एक फ्लाइंग किस देत म्हणते, I love you Shona, मी खूप मिस करत आहे. आणि तो टाय नीट कर ना, वाकडा घातलायस. Onkar मोठा श्वास घेऊन म्हणतो, सव्य आहे ना, तू ठीक करून द्यायची. आणि मग तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, आता ठीक आहे का? Kinjal मान हलवून हम्म असे म्हणते. जा कर तू आराम. आणि हो, मी विसरलो, रियाशी बोललीस की नाही? रिया वेडी आहे रे ती, मला तर वाटतं नक्की डोक्यावर पडली आहे. मला आज भेटायचं तर उद्या भेटू म्हणली. अगं तू दमली आहेस ना, जेटलाग म्हणून तुला वेळ देत असेल ना फ्रेश व्हायला. मग उद्याचा कसा पूर्ण दिवस मिळेल ना तुम्हाला दोघींना. अरे माझा तर तिला बघूनच सर्व थकवा दूर झाला असता. वेडी आहे ती, पण बहुतेक ती येईल इकडे कॅलिफोर्नियावरून, मला काही सांगितलंच नाही तिने. मला सर्व नवीन आहे ना, तयारी नको का करायला थोडा वेळ? हा.
तिला तुला सरप्राईज द्यायचे असेल म्हणून आता काही सांगितलं नसेल. हम्म असेल. काय माहीत, मी भांडणार आहे उद्या भेटल्यावर तिच्याशी. नाही हा किंजल, तू अजिबात असं काही नाही करायचं. रियाशी तू छान बोलणार आहेस आणि तू तिच्यासाठी घेतलेले गिफ्ट देशील तिला आठवणींनी. ब्री आठवण करून दिलीस. मी आता काढून ठेवते ते बॅगमधून. एकदा भांडू दे ना रे, परत नाही भांडणार. मला तिला ओरडायचं आहे. मी तिच्या जागी असती ना तर तिला घ्यायला एअरपोर्टला गेले असते. किंजल, तुला आता जे पण करावंसं वाटतंय ना, त्या आधी फक्त इतकं आठव किती तरसली आहेस तू तिला भेटायला. नशिबाने तुला आता तिला भेटायला मिळतंय ना, मग उगाच भांडत बसू नकोस, वेळ नको घालवू त्यात. हम्म ओंकार बरोबर बोलतोय कळून किंजल शांत होते. मला उशीर होतोय, चल आता निघावं लागेल, निघू मी. ए, उशीर झाला म्हणून गाडी पळवू नकोस हा, तुला लक्षात आहे ना? गाडी हळू चालव, किंजल त्याला बजावत म्हणाली. ओंकार हसतो आणि बाय म्हणून फोन ठेवतो. किंजल त्याच्याशी बोलून छान फ्रेश झाली होती. आल्याबरोबर झोपली काही न खाता, त्यामुळे आता भूक लागली होती. ती उठून फ्रेश होते आणि टीव्हीवर गाणी लावते. बॅगमधून आईनी दिलेली शिदोरी काढते. तितक्यात तिला रियाचा मेसेज येतो. उद्या 8 वाजता भेटू शकशील का? की काही प्लॅन आहे? ते वाचून किंजल अगदी रागानी फडफडत असते. तू ना खरंच पडलीस रिया डोक्यावर, थांब तुला सरळ करते. किंजल चिडलेली आणि स्वतःशीच बोलत होती, पण तिला ओंकारचे शब्द लक्षात आले म्हणून ती आपला राग शांत करत टाईप करते, अरे यार 8 वाजता. ओह, तुला काही काम आहे का? मग कधी भेटायचं तूच सांग. रिया, काय लावलंस हे? 8 नाही, मला 6ला भेटायचं. मी आता भेटू शकते तुला. मी उद्याचा पूर्ण दिवस फ्री फक्त तुझ्यासाठी ठेवला आहे. तुला भेटायचं म्हणून, तुझ्या सोबत वेळ घालवायचा म्हणून मला किती बोलायचं आहे तुझ्याशी. का त्रास देत आहेस अशी? भेट ना मला लवकर, मी किती दिवसांपासून वाट बघत आहे तुला भेटायला. ह्या क्षणाची. मग उगाच मला सतावत होतीस ना, कॅफे उघडले पाहिजे ना राणी इतक्या सकाळी. आपण उद्या 8 वाजता स्टारबक्स कॅफेला भेटू, मी मॅप लोकेशन पाठवते तुला. ठीक आहे ना? Love you. Kinjal रियानी पाठवलेलं लोकेशन बघते. तिच्या हॉटेलपासून खूप जवळ होतं. ते बघून ती रियाला परत मेसेज करते. रिया, तू माझ्या हॉटेलवर ये ना, त्यापेक्षा इतक्या जवळ येणार आहेस तर आरामात बोलता येईल. मला माहीत आहे तुझ्या हॉटेलपासून खूप जवळ आहे म्हणून तर निवडले ना, तुला जास्ती खटाटोप नको करायला मला भेटायला. पण तुझ्या हॉटेलवर नाही, आपण तिथेच भेटू प्लीज. ठीक आहे. Kinjal तेवढे बोलून फोन बाजूला ठेवते. मनात खूप आनंद उसळत होता. उद्या ती रियाला भेटणार होती आणि समोर सलमान भाग्यश्री आले. Kinjalचा तर मूड सेट झाला. भूक गेली उडत. बाजूला पडलेली ओढणी घेऊन ती नाचायला लागली. मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सावलों का जवाब दो दो ना. कधी ती तिचा सलमान म्हणजे ओंकार बनत होती तर कधी Kinjal Onkarच्या शर्टचा वास आपल्या श्वासात भरत त्याला स्वतःमध्येच अनुभवत ती मग्न होती स्वतःमध्ये बेधुंद. कधी ओढणी स्वतःच्याच डोक्यावरून घेऊन आरशात बघून लाजत होती तर कधी ओंकार बनून स्वतःला त्याला समर्पित करत होती. क्यों हो तुम शर्माई हुई सी, लागती हो कुछ घबराई हुई सी, ढलका हुआ सा आंचल क्यों है ये मेरे दिल में हलचल क्यों है, दोनों तरफ बेनाम सी उलझन, जैसे मिले हो दुल्हा दुल्हन, दोनों की ऐसी हालत क्यों है, आखिर इतनी मोहब्बत क्यों है. टीव्हीमध्ये तिला दिसणाऱ्या Onkarला किस करून आज आपली इच्छा पूर्ण करत Kinjal कधी तरी उद्याची स्वप्न रंगवत झोपली.